आणि आज मी त्यांच्याच गावामध्ये, सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव नावाचं एक छोटं गाव आहे आणि त्या गावामध्ये अण्णाभाऊ साठेंचा जन्म झालेला होता. त्यांचं अख्खं बालपण वगैरे इथंच गेलेलं होतं आणि नंतर मग अण्णाभाऊ नंतर त्यांच्या तरुणपणी ते मुंबईला शिफ्ट झाले होते. नंतर ते कामगार नेते सुद्धा बनलेले होते. तर त्यांचं साहित्य सुद्धा खूप फेमस आहे, तुम्ही पण ते वाचलं असेल. तर तेच साहित्य आणि तीच लिगसी या गावामध्ये अण्णाभाऊंची कशी आहे हे बघण्यासाठी आपण आता त्यांच्या घरामध्ये जाणार आहोत. अगदी छोटं गाव आहे, आजूबाजूला ही शेती आहे आणि त्यांच्या समाजाची घरं सुद्धा इथं आजूबाजूला आहेत. तर एक्झॅक्टली माझ्या मागे ना हे अण्णाभाऊंचं एकदम जुनं घर आहे, त्याच्यावरच लिहिलंय सुद्धा, अण्णाभाऊ साठेंचं हे घर आहे. जुनं घर होतं, नंतर मग थोडं कालावधीनंतर हे याची थोडी डागडुजी केली आहे आणि थोडं आता पक्कं घर बनवलंय. खापऱ्या वगैरे त्यावेळेच्याच आहे.
माझं नाव सावित्रा मधुकर साठे, मी अण्णाभाऊंची सूनबाई.
अच्छा, म्हणजे आता सध्या तुम्ही इथे एकट्याच राहता?
हा, एकटीच राहते.
आणि 2 दिवसापूर्वीच इकडे अण्णाभाऊंची जयंती झाली आणि मगाशी आपण चर्चा पण करत होतो. काय काय कार्यक्रम झाले इथं?
इथं कार्यक्रम काय, रोहित पवारनं घर बांधून दिलंय मला. तर ते आली, त्याचं उद्घाटन केलं, वाई सभा झाली, त्यांचा आभार मी मानलं आणि संपलं आणि अण्णाभाऊंची जयंती झाली.
अण्णाभाऊंचं जुनं जे काही साहित्य होतं ते या घरामध्ये, जे जुन्या घरामध्ये इथं काहीच नव्हतं.
जुन्या घरात मी, माझं लग्न झालं, मला हिथं आणली तर अण्णाभाऊंचं जुनं साहित्य काही सुद्धा नव्हतं. की अशी लोक म्हणतात की बाबा ती सगळं घाटकोपर चिरागनगरला होतं आणि ती ज्या टायमाला त्यांचं निदान झालं त्या टायमाला सगळं लोकांनी चोरी केलं.
तुम्हाला लिहिता वाचता येतं?
नाही.
नाही. तुम्ही कधी म्हणजे असं मग वाचलेलं कोणाकडून ऐकलंय का तुम्ही साहित्य वगैरे?
नाही काय ऐकलं.
तुमची मुलं?
माझी मुलं वाचायची ती, पण माझ्या कष्टामुळं आणि माझ्या कामामुळं आणि माझ्या गरिबीमुळं मला कधी ती हीच आलं नाही, प्रसंगच आला नाही की मुलीशनी वाचा म्हणायचं आणि मला ऐकून दे म्हणायचं. माझं एवढंच होतं की मी कामाला जायची आणि माझ्या मुली कशा जगवायची, मोठ्या कधी करायची, मी त्यांची लग्न कधी करायची, एवढंच मी आतापर्यंत काम केलं.
वाटेगावमधल्या अण्णाभाऊ साठेंच्या घराला मी भेट दिली आहे. तिथे जाऊन मला खूप भारी वाटलं. म्हणजे एकतर त्यांच्या घराला मला भेट द्यायची खूप इच्छा होती, ती इच्छा माझी कंप्लीट झाली. पण त्यांचे जे काही वंशज होते, म्हणजे त्यांचे जे वंशज होते, म्हणजे त्यांच्या सुनबाई होत्या, त्यांच्याशी बोलून ना थोडंफार मला वाईट पण वाटलं. म्हणजे इतकी मोठी लिगसी आहे, पण त्यांची जी परिस्थिती आहे ती अजूनही हालाकीचीच आहे, म्हणजे इतकी सुधारलेली नाही आहे. त्यांची जी काही मुली होत्या त्या पण जास्त शिकलेल्या नाही आहेत, भले ते काम करतायत पण जास्त शिकलेले नाहीत. आणि इतकी मोठी साहित्य संपदा त्यांच्या घरी असताना, लिगसी असताना त्यांना इतका वाटा त्याचा मिळालेला नाही आहे. पण रोहितदादांनी चांगलं हेल्प वगैरे केली त्यांना.